हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज माझा हा व्लॉग असणार आहे रेसिपीचा. मी तुमच्यासाठी एक मस्तपैकी रेसिपी घेऊन आलेली आहे, एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी. तर आज ॲक्च्युली मी बनवणार होती ही रेसिपी, म्हणजे आम्ही बनवतो, आमची खूप आवडती आणि फेवरेट अशी डिश आहे ही. म्हणजे बहुतेक करून आमच्या रात्रीच्या जेवणाला आम्ही हे मील बनवतो. तर ते काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली त्याचं नाव असं काही नाही आहे, थोडंसं इंडो कोरियन टाईप असं फ्युजन मी बनवलेलं आहे. ही माझीच अशी रेसिपी आहे. तर आम्हाला खूप जास्त आवडते ती. तर माझ्या मुलाने तर त्याचं नाव, म्हणजे राजने त्याचं नाव परफेक्ट डिश असंच ठेवलेलं आहे. तर ती परफेक्ट डिश काय आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग किचनमध्ये जाऊया आणि बघूया काय आहे आमची परफेक्ट डिश. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि ही डिश खरंच खूप हेल्दी आणि खूप चांगली डिश आहे आणि म्हणजे भरपूर सारं प्रोटीन मिळतं. तर असं मग म्हटलं कोरियन डिशेस त्या टाईपच्या असतात ना, म्हणून म्हटलं मग चला आपण असं इंडो कोरियन टाईप तसं काहीतरी बनवूया आणि एक वन बाउल मील असं आपलं एक तयार होईल. आणि तसं मी ट्राय केलं तर ती खूप छान झाली ती डिश. तर ती सगळ्यांना इतकी आवडली, सगळ्यांना म्हणजे आम्हा तिघांनाही खूप जास्त आवडली ती डिश. आणि मग त्याचं माझ्या मुलांनी नाव परफेक्ट डिश असंच ठेवलं. तर चला तर मग तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते ही परफेक्ट डिश. चला जाऊया किचनमध्ये. चला तर मग व्लॉग स्टार्ट करायच्या आधीच मी थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं होतं, तर ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले तर मी भाज्या वगैरे अशा सगळ्या चॉप करून ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही घेऊ शकता. तर मी ह्याच्यात फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत, येलो बेल पेपर्स आहेत, रेड बेल पेपर्स आहेत, पनीरचे तुकडे आहेत, मीडियम साईजचे तुकडे करून ठेवलेत त्याचे, ब्रोकोली आहे, गाजर आहे आणि एक कांदा मी आता सोलून ठेवला आहे, हा कांदासुद्धा घेणार आहे. हे घेतलं आहे 2 चमचे, साधारण 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि हा बारीक चिरलेला लसूण. आता चिली फ्लेक्स मी बघत होते पण चिली फ्लेक्स संपलेत. हा तांदूळसुद्धा धुवून ठेवला आहे मी, वॉश करून ठेवलेला आहे, थोडा वेळ ठेवून देणार असाच आणि मग त्याला वेळून बनवणार आहे भांड्यामध्ये. तर चिली फ्लेक्स बघते तर अगदी थोडेसेच राहिलेत, तर मग आता मी पहिले तर चिली फ्लेक्स थोडे बनवून घेते. तर माझा असा स्पाइस बॉक्स आहे, ह्याच्यात सगळे खडे मसाले ठेवलेले असतात, दाखवते ते मी तुम्हाला.
तर हा असा स्पाइस बॉक्स आहे माझा. तर ह्याच्यात सगळे खडे मसाले असे ठेवलेले असतात. ही दालचिनी आहे, काळी मिरे, परत तमालपत्री, चक्री फूल, परत वेलदोडे म्हणतात का काय, बडी इलायची ते आहे, चक्री फूल आहे, ते मिक्सच ठेवलं आहे. आणि ह्या दोन प्रकारच्या मिरच्या आहेत माझ्याकडे. तर एक जरा कलरची आहे आणि एक तिखट अशी आहे. तर ह्या दोन्ही थोड्या थोड्या घेऊन आता मी थोड्याशा मिक्सरला ग्राइंड करते, म्हणजे आपल्याला चिली फ्लेक्स मिळतील. आणि थोडे जास्त चिली फ्लेक्स झाले तरी चालते ना, कारण का मी वरचेवर ही डिश बनवत असते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमची एकदम फेवरेट डिश आहे ही, त्यामुळे आठवड्यातून एक दोन वेळा तर एकदा तरी निदान होतेच ही डिश. त्यामुळे मग हे सगळे चिली फ्लेक्स जरा जास्त झाले तरी काय वाया जाणार नाही आहेत, कारण का चिली फ्लेक्स ना जास्त दिवस ठेवले ना तरी काळे पडत जातात आणि खराब होतात. तर एका बाजूला ना मी टोमॅटोसुद्धा बॉईल करत ठेवलेत. तर टोमॅटो बॉईल झाले का त्याची सालं काढून घेईन आणि आता मी भात करायला ठेवते, भात शिजवायला ठेवते. तर आता पाणी चांगलं उकळलं आहे, मी राईस घालून घेते याच्यामध्ये. हा जो आपण धुवून ठेवलेला ना राईस, तो टाकूया. तर आता राईस आपल्या इथे होत राहील तोपर्यंत इकडे टोमॅटो मी राईसमध्ये ना ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही घालणार आहे, कारण का मी वरून नंतर घालणार. राज आलाय फ्रीजमध्ये बघतोय काहीतरी. तर मी काय म्हणत होते, हां, मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहे, मी मीठ नंतर घालणार आहे. सॉरी, एक्झॉस्ट चालू आहे त्यामुळे थोडासा आवाज माझा कमी येत असेल. एक्झॉस्ट बंद करून टाकते, कारण का एक्झॉस्टमुळे ना आवाज खूपच कमी येतो. तर आता हा राईस तर बनतोय, बनत ठेवला आहे मी म्हणजे इकडे. तोपर्यंत आपण हे आपले टोमॅटो झालेले आहेत, कुक झालेले आहेत, ते आपण सोलून घेऊया. तर पहिले त्या टोमॅटोची सालं काढून घेऊया. गरम एक टोमॅटो. भात वेळून झालेला आहे, मस्त मोकळा मोकळा राईस झालेला आहे आपला. आणि हा जो टोमॅटो आहे ना त्याची सालं काढून मी आता त्याला ग्राइंड करणार आहे. कांदा पण मगाशी चिरला नव्हता, तर आता असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत कांद्याचे सुद्धा. ही काळी मिरी पावडर घेतलेली आहे, हे चिली फ्लेक्स आहेत, ही टोमॅटो प्युरी आहे. तर हे एवढे सगळे जिन्नस लागणार आहेत आपल्याला. आणि आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे. ओके, तर आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे ओरेगानो. तर ओरेगानो सुद्धा टाकायचं आहे, ह्याच्याने फ्लेवर खूप छान येतो.
तशी मस्त अशी डिश आपली तयार होणार आहे. तर आता ह्याच पॅनमध्ये ह्या सगळ्या भाज्या आहेत ना चॉप केलेल्या, त्या सगळ्या टॉस करून घेणार आहे पहिले आणि थोड्याशा कुक करून घेणार आहे. तर अगदी जरासं तेल घालणार आहे मी याच्यामध्ये, अगदीच थोडंसं. ॲज I said, आम्ही जास्त तेल वापरत नाही कुकिंगमध्ये. तर आता एक एक करून ह्या सगळ्या भाज्या आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. सगळ्या एकत्र टाकल्यात तरीसुद्धा चालणार आहे. फक्त कॅप्सिकम आहे ना, बेल पेपर्स, ते आपण नंतर टाकूया आणि पनीर. बाकीच्या सगळ्या भाज्या मी टाकून घेतल्या. किती छान कलरफुल दिसतंय ना एकदम. त्याच्यावर ना आपण थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊया. तर ह्याच्यावर थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊया. आणि झाकण ठेवून देऊया. तर थोड्याशा कुक होतील इतपत झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त सुद्धा कुक करायच्या नाही आहेत भाज्या आपल्याला, थोडासा क्रंचीनेस सुद्धा राहायला पाहिजे त्याच्यामध्ये. तर भाज्या आपल्या मी स्लो गॅसवर कुक करत ठेवल्या आहेत. तोपर्यंत बघूया बाहेर काय चाललंय. 8:30 होत आलेत पण अजून हर्षद आलेला नाही आहे कामावरून.
हॅलो.
हॅलो राज, <laughs> हाय कर सगळ्यांना.
Hi guys.
तर राजला सुट्टी पडलेली आहे ॲक्च्युली कॉलेजला, पण मित्रांबरोबर त्याच्या बाहेर जाण्याचा प्रोग्राम होता पण तो कॅन्सल झाला आहे. त्यामुळे बोर होत असेल बिचारा, म्हणून बघायला आले होते काय करतोय. त्यामुळे
गाईस, माझ्या आईला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला.
ओके, तर त्यांनी आता सबस्क्राईब करायला सांगितलं आहे, तर आता राजच्या बोलण्याचा तरी मान ठेवा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. तर आता बघू ते भाज्या होत आहेत तोपर्यंत थोडंसं बाहेर येऊन म्हटलं चेक करूया काय करतोय, काय चाललंय राजचं. तर भाज्या आपल्या ऑलमोस्ट कुक झालेल्या आहेत, बघू शकता.
असं थोडंसं बर्न्ट फ्लेवर पण त्याला आला पाहिजे, छान लागतात मग त्या. आता ह्याच्यामध्ये ना आपण हे जे पनीर आणि कॅप्सिकम ठेवले ना ते सुद्धा घालून घेऊया. जड पडतंय मला, इथे लावते. हे पनीर आणि कॅप्सिकम सुद्धा बेल पेपर्स घालून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. ओके. आणि मग ग्रेव्ही बनवायला घ्यायची. आता ह्याची ग्रेव्ही आहे ना ती खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूपच छान लागते. राईससोबत आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे ना, तर ती ग्रेव्ही बनणार आहे. तर आता हा पनीर आणि आता हे बेल पेपर्स टाकलेत ना, तर आता थोडा वेळ अगदी 1-2 मिनिट आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला स्लो गॅसवर कुक होऊन देऊया. तर ह्याच्यामध्ये ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स घालून घेतलेत मी. आता ह्याला ढवळून घेऊ आणि बस हे रेडी आहे. आता ह्याला आपण डिशमध्ये प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये ग्रेव्ही बनवायला घेऊया.
हॅलो, तुम्हाला मी कालच्या.
तर भाज्या मी काढून घेतलेल्या आहेत. ह्याच भांड्यात थोडंसं तेल घालते, थोडंसंच, जास्त नाही. आणि हे जे 2 चमचे बेसन घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे बेसन असं खमंग भाजून घेणार आहे मी. चांगला मस्त त्याला असं वास ॲरोमा सुटेपर्यंत या बेसनाचा ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर ह्याला ना थोडंसं असं क्रीमी टेक्स्चर, असं क्रीमीनेस येण्यासाठी ना थोडंसं तूप घालणार आहे मी ह्याच्यामध्ये, साजूक तूप. अगदी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे मी. आता हे तुपावर चांगलं भाजून घेऊया. तर आता ना हे मस्त भाजलं गेलं आहे आणि छान त्याचा ॲरोमा सुटायला लागला आहे. बेसन भाजला गेल्यावर बघा ना कसा एक बेसनच्या लाडूला कसा वास येतो तसा वास यायला लागला आहे छान असा. आता ह्याच्यामध्ये आपण ना चिली फ्लेक्स घालून घेऊया. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे चिली फ्लेक्स घालून घ्या. थोडासा मसाला हवा असेल तुम्हाला तर मसालासुद्धा घालू शकता. हे असं सगळं चांगलं भाजून घेऊया. अगदी स्लो गॅसवर भाजायचं आहे हे सगळं. आता हे छान भाजलं गेलंय, त्याच्यामध्ये मी घालते टोमॅटोची प्युरी.
आता ही टोमॅटो प्युरीसुद्धा घातली आहे. बघा, हे मिक्सचर असं घट्ट घट्ट होत चाललं आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. हे मी ना पनीरचं थोडं पाणी आणि ते टोमॅटो आपण उकडलेले ना त्याचं पाणी घातलं आहे. पण आपल्याला भातासोबत किती ग्रेव्ही हवी आहे ना त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहे. जसं पाणी घालते मी, हे बेसन ना जसं जसं शिजत जाईल ना तसं ती त्याला थिकनेस येत जाईल ह्या ग्रेव्हीला. तर आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. तर अगदी फ्लेवर पुरता ना जराशी आलं लसूणची पेस्ट घातली आहे मी. आलं लसूण पेस्ट घातल्यावर काय आहे ना, एक छान फ्लेवर येतो मस्तपैकी आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर हा असा आपला सॉस तयार होणार आहे. तर गॅस मी जरा वाढवते म्हणजे पटकन शिजेल हा सॉस. तर आता आपण चेक करूया. वा, छान सॉस मस्त उकळी फुटलेली आहे याला आणि कलरसुद्धा छान आला आहे बघा. मस्त टेक्स्चर, एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे याचं. छानच दिसतोय बघा, कलर पण मस्त झालेला आहे आता. आता ना आपण ह्याच्यामध्ये ॲक्च्युली मी मीठ टाकायला विसरली, मी मीठ घालून घेते ह्याच्यामध्ये. तर मी मीठ घालायला विसरली होती मगाशी, तर मीठ घालून घेते ह्याच्यामध्ये. भाज्यांना सुद्धा आपण मीठ लावलेलं आहे हे लक्षात ठेवायचं, कारण का ह्या भाज्या सगळ्या आहेत ना त्यासुद्धा ह्याच्यामध्ये ह्या सॉसमध्ये जाणार आहेत. थोड्याशा गार्निशिंगसाठी वेगळ्या ठेवणार आहे आणि बाकीच्या ह्या सॉसमध्ये जाणार आहे. तर त्या अंदाजानेच आपण मीठ घालूया. आणि ह्याच्यामध्ये घालूया ऑरेगानो. तर भरपूरसं ऑरेगानो सुद्धा घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, त्यामुळे छानच वास येतोय, मस्त वास येतोय आता. असा हा आपला सॉस कम ग्रेव्ही म्हणूया आपण, ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोड्याशा वेजीज ॲड करूया.
ह्या अर्ध्या व्हेजीस मी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत सॉसमध्ये. तर हे सगळं चांगलं ढवळून ना आपण फक्त 1 मिनटासाठी झाकण लावून ह्याला ठेवून देऊया आणि आपली ग्रेव्ही तयार आहे. तर आता साईड बाय साईड आपण बनवायला घेऊया राईस. तर राईसचं प्रिपरेशन कसं आहे ते मी दाखवते. अगदी सिम्पल आहे, ग्रेव्हीनीच छान टेस्ट येणार आहे आपल्याला. तर राईस असा मोकळा मोकळा होण्यासाठी ना मी जरा पसरट मोठा स्टोव घेतलेला आहे. आणि आता हा आपला जो राईस आहे असा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे बघा, असं छान मोकळा मोकळा राईस झालेला आहे. आता ह्या राईसला आपण ह्याच्यात फोडणी देणार आहोत. ह्याच्यात आपण थोडंसं तेल घालूया, थोडंसं, जास्त नाही. आता हे तेल चांगलं तापलं ना त्याच्यात लसूण फोडणीला घालूया. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण घालूया भरपूर सारा लसूण. आता लसूण छान आपला मस्त सोनेरी रंगावर भाजला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया चिली फ्लेक्स. तर तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही चिली फ्लेक्स घाला ह्याच्यामध्ये. आता हे सगळं चांगलं भाजून झालं का आपण राईस घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर राईसवर पण आपण जरासं मीठ घालून घेऊया. थोडं राईसला पण मीठ लागलं ना का मग अजून छान वाटेल. आणि हा सगळा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे आपल्याला, की आपल्या राईसमध्ये पण मीठ जाणार आहे, ग्रेव्हीमध्ये पण मीठ आहे, व्हेजीसला पण नीट लागलं पाहिजे. म्हणजे सगळ्या वस्तूंना छान नीट अगदी मीठ लागलं पाहिजे. असा सगळा अंदाज घेत घेतच मीठ लावायचं आहे. तुम्ही हवं तर त्या मधून मधून टेस्टसुद्धा करून बघत जा, म्हणजे उगाच मीठ जास्त नको पडायला ना आणि कमीही नको पडायला, म्हणजे मग पदार्थाची चव नाही येत म्हणजे पदार्थाला. म्हणून बघून बघून हळूहळू थोडं थोडं मीठ सगळ्यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे.
आता बघा, राईस आपला छान दिसतोय. त्याच्यात थोडीशी ब्लॅक पेपर पावडर घालूया आपण राईसमध्ये सुद्धा आणि चांगलं ढवळून घेऊया. बस, आपला राईससुद्धा रेडी आहे. थोडा वेळ आपण ह्याच्यावर पण पाहिजे तर झाकण ठेवून देऊया अगदी 1 मिनटासाठी आणि स्टीमवर तो कुक होत राहील. मी गॅस ऑलरेडी बंद करून टाकला आहे, कारण का राईस कुक झालेला आहे आपला. तर छानपैकी आपलं जेवण रेडी आहे. ॲक्च्युली ह्या राईसवरनं असं पार्सले वगैरे पाहिजे असतं, पण पार्सले नाही आहे, बट चालेल तरीसुद्धा. आपले बाकी सगळे फ्लेवर्स आपण ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये, ऑरेगानो वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे पार्सले अगदी हवंच असं काही नाही. आणि कोथिंबीर घातली तर अगदीच इंडियन डिश वाटेल ती, होऊन जाईल. म्हणून मग कोथिंबीर नाही घालणार आहे मी, कारण का हे असंच मी बनवते आणि खूप छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा घरी, खूप छान होतो म्हणजे ही डिश खूप छान होते. तर प्रत्येक डिश सर्व करण्याची पण एक स्टाईल असते ना, तर तसंच ही डिश सर्व करण्याची सुद्धा एक स्टाईल आहे. तर ती पण दाखवते तुम्हाला, म्हणजे कशा प्रकारे ते. तर असा वाढला पहिले राईस. राईस बघा कसा छान मोकळा मोकळा मस्त झाला आहे ना आपला, आणि मस्त बर्न गार्लिक फ्लेवर आला आहे त्याला एक. तर हा घेतला आहे राईस. तर ही सगळी मिक्स व्हेजीची ग्रेव्ही आपण एका साईडला घेऊया. ही झाली ग्रेव्ही आणि हे थोडेसे वेजीज ना मी असे वरून इथे थोडे साईडला असे. बघा, छान दिसते की नाही आपली डिश? अरे, स्पून घ्यायला विसरले. तर हे आले स्पून अँड फोर्क. ही आपली परफेक्ट डिश रेडी आहे. तर खूपच टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. म्हणजे ह्या डिशचं नाव मी परफेक्ट डिश का दिलं आहे, तर ते तुम्हाला समजलं असेल. फुल ऑफ वेजीज आणि एकदम हेल्दी डिश आहे ही, अगदी कमी तेलात बनवलेली आहे. तर आमची अगदी आवडती फेवरेट अशी डिश आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग जर जरा जरी आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.